महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून नाशिकमध्ये राबवलेल्या ऑपरेशन लोटसमुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. उबाठा, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादीतील दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर डॅमेज कंट्रोलसाठी युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे आज नाशिक दौऱ्यावर दाखल होत आहेत. मुंबई व नाशिक महापालिकेसाठी मनसे शिवसेना युतीची घोषणा झाल्यानंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी भाजपने नाशिकमध्ये मोठं खिंडार पाडलं. माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, मनसेचे दिनकर पाटील, काँग्रेसचे शाहू खैरे, माजी नगरसेवक संजय चव्हाण यांसह अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मविआमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार अनिल देसाई, उत्तर महाराष्ट्र समन्वयक रवींद्र मिर्लेकर, खासदार राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड, डीजी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह नाशिकमध्ये तातडीच्या बैठका घेण्यात आल्या. आता स्वतः आदित्य ठाकरे कार्यकर्त्यांशी संवाद साधून संघटन मजबूत करण्यावर भर देणार आहेत. दरम्यान तपोवनातील वृक्षतोडी विरोधात शिवसेना नाशिककरांच्या बाजूने उभी असून आदित्य ठाकरे तपोवनाला भेट देत पर्यावरण प्रेमींशी चर्चा करणार आहेत. नाशिकच्या राजकारणात पुढे काय होणार, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.